या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
मी आपल्याला एका मोठ्या संघर्षानंतर तुमच्या समोर येतोय. मी आज जो काय पूर्वी इन्सिडेंट झाला त्याच्यावर भाष्य करणार नाही, त्याच्यावर माझा एक शब्दही मी विचार करणार नाही. परंतु या घटनेचा गैरफायदा घेण्याचा आणि आपलं इच्छित उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे साहेब करतायत आणि ही वस्तुस्थिती कशी सत्य आणि बरोबर आहे हे या पत्रकारापासून जनतेच्या न्यायालयात मी आपल्यासमोर येतोय. हे का करतायत, असं करण्याची त्यांची गरज का भासली, या सगळ्या प्रश्नाच्या उत्तराला मी आपल्यासमोर सामोरं जायला तयार आहे. तेव्हा पहिला प्रश्न असा आहे की छत्रपती शिवाजी शाळेच्या शिक्षण संकुल हे स्थापन होऊन 65 वर्षे झाले आणि 65 वर्षे झाले. मी आता 7वा अध्यक्ष आहे. अध्यक्ष येत असतो आणि जात असतो. संस्थेच्या निवडणुका गुप्त मतदान पद्धतीने होत असतात. तेव्हा मी उद्या निवडणुकीत पराभूत झालो तर मी त्या संस्थेचा अध्यक्ष राहू शकत नाही. मग समजा माझ्यात काय दोष असतील किंवा माझ्यावर काय आरोप असतील, माझ्यावर काय गुन्हे असतील किंवा माझ्याबद्दल काय तक्रारी असतील त्यांच्या, किंवा मला संपवायचं असेल त्यांना, तर ते मला संपवू शकतात, पण मला समाजाला नाही. समाजाची संस्था नाही, संस्था समाजाची आहे, मनोहर सपाटेची नाही. मनोहर सपाटे आज आहे ना उद्या नाही. जखम हलगटाला आणि इंजेक्शन पकडायला का देता तुम्ही? करा ना, माझ्यावर काय कारवाई करता येईल ते करा. मी कुठं दोषी असेल, मी कुठे सापडलं असेल तुम्हाला, तर निश्चित मला सर तुम्ही कारवाई करा. लोकशाही आहे, तुम्हाला तो अधिकार आहे. योगेश पवारला अधिकार आहे, देवेंद्र कोठे साहेबांना अधिकार आहे, आणखीन कुणी असतील त्यांच्याबरोबर पाठवलं त्या सगळ्यांना अधिकार आहे. जर मी जनहिताच्या विरोधात कुठे वागलो असेल आणि जनहिताच्या विरोधात काही कृत्य केलं असेल तर मला चौकशी करा, मला काय फासावर द्या, काय अडचण नाही. पण समाजाची संस्था तुम्ही कशासाठी संपवता? जे लोकशाही पद्धतीने तिथं निवडणूक होतात, गुप्त पद्धतीने मतदान निवडणुका होत आहेत.
आणि त्या संस्थेला तुम्ही टार्गेट का केलं? तिथे प्रशासक नेमण्याची तुमची भूमिका कशासाठी? तर तुमच्या पोटात लपलेला जो रोग आहे संभाजीराव शिंदे प्रशाला, तिला घरघर लागली आहे आणि ती जिवंत ठेवण्यासाठी तुम्ही माझी संस्था संपवताय. मुळात संभाजीराव शिंदे प्रशाला शासनाचा 3 किलोमीटरचा नियम तोडून एका शाळेच्या जवळ दुसरी शाळा 3 किलोमीटरच्या आत काढता येत नाही, तर ती बेकायदेशीररित्या तुम्ही इथं ट्रान्सफर केली, बेकायदेशीर दुसरी केली शाळा इथं आणली आणि ती शाळा तुम्ही इथं चालवता. आता त्या शाळेला घरघर लागल्या, विद्यार्थ्याची स्पर्धा आहे, शैक्षणिक स्पर्धा आहे आणि मग या स्पर्धेला सामोरं जात असताना तुम्ही कमी पडता आहात आणि तुम्हाला कमी पडत असतात म्हणून माझी शिवाजी बंद पाडता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची शाळा बंद पाडता. गेली 65 वर्ष मी त्या शाळेचा विद्यार्थी आहे. आमचं समाजाचं अस्तित्व आहे, भूषण आहे सोलापूरचं. अशा शाळेला तुम्ही संपवण्याचा जो घाट घातला नाही प्रशासक नेमत, आणि कुणाला नेमताय? अशासकीय मंडळ नेमताय, कोण आहे? नावं सांगितली तर आश्चर्य वाटेल आपल्याला. समाजाचे समाजसेवक तरी नेमा, ज्यांनी शैक्षणिक क्षेत्रात काम करतायत. आपण कुणाला नेमताय? गुंड लोकांना नेमताय. म्हणजे कशासाठी ही शाळा संपवत आहे? माझी विनंती आहे आपल्याला आणि आमदार कोठे साहेबांना विनंती आहे, जर या संस्थेत काही भ्रष्टाचार असेल, या संस्थेचं काय बेकायदेशीर काम असेल, या संस्थेनं काय शासनाचा निधी लुटला असेल तर चौकशी करा. विना चौकशी प्रशासक नेमायचं कायद्याचं अस्तित्व आहे का नाही? विना चौकशी मला नोटीस द्या, संस्थेला नोटीस द्या किंवा तुम्ही हे बंद बेकायदेशीर केलं, ते बेकायदेशीर केलं, असं काही नोटीस द्या. डायरेक्ट तुम्ही संस्थेवर प्रशासक नेमण्याची कारवाई करतायत आणि मुख्यमंत्र्यांना गैरसमज करून देतायत. माझ्याबद्दल काय त्यांच्याकडे जे पुरावे असतील, आरोप असतील, माझ्याबद्दल काय गुन्हे असतील तर, आणि माझ्यावर गुन्हे दाखल केले ते योगेश पवारने 25 गुन्हे आहेत का तुम्ही? 25 गुन्हे आहेत एकट्या माणसाचे. बार काउन्सिलनं चर्चा चौकशी केली त्यांच्याकडे की एका माणसाला वकिलाने एवढे गुन्हे दाखल करण्याचं कारण काय, ते देऊ शकले नाही उत्तर. चौकशी चालू आहे त्यांची मागे. पण हा भाग सोडून द्या, ह्या भागाशी मी बोलणार नाही तर. पण प्रश्न असा आहे की मराठा समाज सेवा मंडळ ही संस्था मनोहर सपाटेच्या बापाची नाही.
मनोहर सपाटेची ही संस्था नाही, ही संस्था सामाजिक आहे, चॅरिटेबल आहे, तिला नियम आहे, तिला घटना आहे, कायदा आहे आणि घटनेप्रमाणे काम करतोय. गुप्त पद्धतीने 5 वर्षांनी निवडणुका होत आहेत. ही कुठली लोकशाही? कशा पद्धतीने तुम्ही करा लागले आणि कसला सूड घेताय? माझा सूड घ्यायचा, मला गोळी घाला, मला गोळी घाला, मी घ्यायला तयार आहे. पण तुम्ही हे कशासाठी करताय? 5000 विद्यार्थी शिकतायत, 500 कर्मचारी आहेत, या सगळ्यांच्या पोटावर पाय मारणार तुम्ही. या सगळ्यांसाठी आम्ही जनतेच्या न्यायाला जात आहे. माझी कोठे साहेबांना विनंती आहे, कोठे साहेब राजकीय सूट आणि राजकीय स्पर्धा जरूर करा. आम्ही तुमच्या विरुद्ध हारलो तर जनतेचा निर्णय आम्ही मान्य करतो. तुम्हाला जे करता येईल ते आमच्या विरुद्ध करा राजकारणात, आम्ही त्याच्याबद्दल बोलणार नाही. पण तुमची संस्था जिवंत ठेवण्यासाठी आमचं शिवाजीला मारू नका. संभाजी शिंदे प्रशालाला जिवंत ठेवण्यासाठी शिवाजीला मारत असाल तर हा मनोहर सपाटे प्राणाचा बली द्यायला तयार आहे. असं नाही चालत. लोकशाही, मला पण एंड आहे का नाही? प्रत्येकाला मृत्यू आहे का नाही? मग माझी अशी विनंती आहे त्यांना की आपण दिलेलं पत्र ताबडतोब परत घ्या. एकतर्फी अशा पद्धतीची कारवाई करू नका. जर तुमची काय तक्रार असेल, संस्थेनं काय बेकायदेशीर केलं असेल, संस्थेचं काय सरकारचं नुकसान केलं असेल तर तुम्ही निश्चितपणे त्याची चौकशी लावा, चौकशी घ्या. काय आमच्याकडे घोटाळा असेल, काय असेल तर तुम्ही, पण प्रशासक नाही म्हणा, चॅरिटी कमिशनर त्यासाठी ऑथॉरिटी आहे. चॅरिटी कमिशनरकडे ऑडिट रिपोर्ट जातो, चॅरिटी कमिशनरकडे चेंज रिपोर्ट जातो, चॅरिटी कमिशनर ते हजर आहेत. जे त्यांच्याकडे तक्रार करतात ते सगळे चॅरिटी कमिशनरकडे हजर आहेत. चॅरिटी कमिशनर हे न्यायालय आहे, त्यांनी निर्णय घेतला न्यायालयानं उद्या सपाटेनं बाद करा, बाद होतील सपाटे. चॅरिटी कमिशनरकडे जा ना. सत्तेचा गैरउपयोग करू नका, तुमच्या आमदारकीचा दुरुपयोग करू नका, अशी माझी त्यांना विनंती आहे. या कोठे साहेब थांबले नाही तर आम्ही जनआंदोलन उभा करू, लाक्षणिक उपोषण करू लोकशाही मार्गाने. कारण आम्ही जरांगे साहेबांना भेटलो, संघर्ष योद्धा जरांगे साहेबांना भेटलो, त्यांनी सांगितलं लोकशाही मार्गाने त्यांच्या समोर तुम्ही आपला आवाज उठवा, न्याय मागा.
आणि म्हणून आम्ही देवेंद्र कोठे साहेबाकडे याचा न्याय मागतोय की लोकशाही मार्गाने आम्ही पोलिसांची परवानगी घेऊन त्यांच्या दारासमोर, त्यांच्या ऑफिससमोर रोजचं लाक्षणिक उपोषण, अमरण उपोषण अशा प्रकारची योजना आमची तयार आहे. आम्ही या पद्धतीनं आंदोलन करून कोठे साहेबांना थांबावे अशी हात जोडून विनंती करतो. माझी शिक्षा समाजाला देऊ नका, मला शिक्षा द्यायला तुम्ही समर्थ आहात केव्हाही द्या आणि तुमची शिक्षा घ्यायला मी समर्थ आहे. तेव्हा अशा पद्धतीचा गैरफायदा करू नये याच्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. कायदा हातात घेऊन अशा पद्धतीनं करू नये. माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, हात जोडून मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आंदोलन चालू असं असताना मराठा समाजाचं एवढं मोठं आंदोलन चालू आहे. उद्या संघर्ष योद्धा जरांगे साहेब मुंबईला निघत आहेत 27 पासून आणि मुंबईला लाखोच्या संख्येने लोक चाललेत. अशा वेळी तुम्ही अशा परिस्थितीत परत तुम्ही मराठीची एक संस्था नेस्तनाबूत करताय, मराठीची संस्था संपवताय. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की अशा चुकीच्या लोकांचं ऐकून काही कारवाई करण्याची भूमिका घेऊ नये अशी विनंती करतो आणि माझं
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.